चला बघूया तर आपण आता taloja नावडे इथला काय परिसर इथला. हे एक्सप्रेस हायवेला रोड जातो एकदम आपल्या ह्याला शिळफाटा रोड आहे. हा सर्व्हिस रोड आहे आपल्या कणबोलीचा. आता बघूया इथं आतमध्ये आपण चाललो आहे. नावडे इथं ग्रामपंचायत नावडे आहे. बघूया इथं काय आतमध्ये आहे ते बघूया. तर जाऊया आतमध्ये. थंडगार छान तरी आतमध्ये वाटतंय इथं थंडगार हवा लागते मस्तपैकी, कारण पाणी आहे ना बाजूला, त्याच्यामुळे इथं थंडगार वातावरण क्लायमेट मस्त वाटतंय मला. खूप छान वाटलं, एकदम छान क्लायमेट वाटतं, एकदम गार हवा लागली. हा मार्च महिना चालला आहे, मार्च दोन हजार चोवीसचा महिना चालला आहे मित्रांनो. तरी इथं गटर आहे खाली, पण तरी देखील पाणी आहे ना इकडं, त्याच्यामुळं काय क्लायमेट एकदम सुंदर आणि थंडगार वाटलं मला, खूप बरं वाटलं. कुत्रं बसलं वाटतं इथं आतमध्ये, भले गटर आहे इथं नाला आहे, पण इथं हे पाणी असल्यामुळं थंडगार वाटतंय क्लायमेट एकदम. पाणी थोडंसं खराब झालं इथलं, पण तरी देखील एकदम क्लायमेट छान वाटलं मला. आईची ममता पण बघायला मिळाली मला. ह्या कुत्र्याचं पिल्लू आणि बिचारी कुत्र्याची आई हे बघायला मिळालं. आपण आपल्याला वाटतं की आपण खरंच कुठलीही गोष्ट असू देत, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपण राहिलो ना खूप बरं वाटतं. पण मला तर एक अंतःकरणाला दुःख वाटतं मित्रांनो की आपल्या सिटीसारख्या ठिकाणी आहे ना अशा जे नाले असतात ना ते स्वच्छ असावे. खूप मनापासून वाटतं मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण जरा जाऊन बघतो मी, कारण इथं तर पब्लिक तर काही एक पण दिसलं नाही मला. कारण इथं एवढं काय पाहण्यासारखं पण वाटलं नाही मला, पण वाटलं आपण इथं फिरावं. तलाव आहे तर तलावात पाणी पण नाही, कमी आहे, उन्हाळा आहे ना. कुत्र्यांसाठी आपलं चांगलं आहे, कुत्रे बसतात तिथं पाण्यात, बिचाऱ्यांना त्यांना पण जीव आहे काहीतरी. गरमीच एवढी झाली वाढली की ते बिचारे पाण्यात बसतील नाही तर काय करतील. त्यांनाही त्यांचं शरीर हे जीव हे, वरनं तापलेलं ऊन, त्यामुळे कुठेतरी गारव्यासाठी ही अशी प्राणी वगैरे येतात इथं तलावावरती. बघा हे पण पाण्यात बसून आलं असेल, हे पण पाण्यात बसायलाच चाललं या. चला ठीक आहे, असू दे, काय हरकत नाही. आपण आपली ड्युटी करत राहायला पाहिजे बाबा, कामावर गेलं पाहिजे. नुसते व्हिडिओ काढून सुद्धा जमणार नाही आपल्याला, जेवढं करता येईल आपण तेवढं तर यूट्यूबला व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करतोय मित्रांनो. हे तुम्हाला जरा झूम करून दाखवतो.
कारण ते तुम्हाला प्राणी दिसणार नाहीत पाण्यातले, त्यामुळे झूम करतोय थोडासा व्हिडिओ, क्षमा असावी. हे बघा, हे आता पाण्यातून बाहेर आलेलं आहे डॉग. किंवा काही बाकीचे सुद्धा आहेत ना, पाण्याच्या दिशेनं जात आहेत बघा. थंडगार ठिकाणी तिथं जाणार. जेवढी गरमीच एवढी भयंकर वाढली आता मुंबईसारख्या ठिकाणी, तर ती पाण्याकडे जाणारच, अवश्य पाण्याकडे जाणार मित्रांनो. हे बघा आता हे पाण्यातच जाणार, तिथं आपलं शरीर पाण्यात बुडवणार शंभर टक्के. तुम्ही थोडंसं झूम करून दाखवतो. शेवटी पाण्यातच जावंच लागणार ना त्यांना, कारण त्यांचंही शरीर तापतंय. जसं माणूस उन्हामध्ये जास्त ताप उन्हाची वाढली की आपण कुठेतरी असा थंडगार ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपल्या जीवाचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. अशा थंडगार ठिकाणी जसे प्राणी तसंच मनुष्य प्राणीसुद्धा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा होईल, शॉर्ट जेवढा टाकाल तेवढा चांगला असतंय ते. पण तरी देखील थोडंसं मला वाटतंय ठीक आहे. ते मी कुत्र्याची वाट बघत होतो पाण्यात जाण्याविषयी, पण ते बिचारा गेला आत्ता पाण्यात. हा गेलं गेलं बघा, पाण्यात गेलं ते. हे बघा पाण्यात गेलं ते, जाऊन पाण्यात बसले बघा. मग असा असतो विषय मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो. प्राणी पक्षी सर्व जीव एक आहेत, त्यांनाही मन आहे, जीव आहे, आत्मा आहे. त्यांनाही उन्हाची ताप भर प्रचंड भयंकर लागते. हा प्रचंड आपला उन्हाळा असल्यामुळे ना प्राणी असो, पक्षी असो, जीवजंतू असो, त्यांनाही थंड गोष्टी हव्या असतात मित्रांनो. थंडगार पाण्यामध्ये गेल्याच्यानंतर त्यांच्या शरीराला कुठेतरी गारवा मिळतो, अवश्य गारवा मिळतो मित्रांनो. पहा आता हे पाण्यातून डुबकी मारून बिचारा आले. निसर्गरम्य वातावरण खूप छान वाटलं मित्रांनो. इथं आलो पण छान वाटलं. पशु पक्षी प्राणी पाहायला मिळाले मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा. त्या वर्दळापासून कुठेतरी इथं जरा बरं वाटलं, अवश्य बरं वाटलं, खरोखर मनापासून बरं वाटलं. भले छोटासा तरी निसर्ग आहे या मुंबईसारख्या ठिकाणी, खूप बरं वाटलं मनाला, जीवाला खूप बरं वाटलं. हे डॉग काय तोंडात घेऊन चाललाय काय माहिती.